Me Balasaheb Mirje, Republican Party of India Athawale, Maratha आघाडीचा प्रदेश अध्यक्ष, माझे सहकारी दत्तात्रय निंबाळकर, मुंबईचे मराठा आघाडीचे अध्यक्ष आणि कोपरखैरणेच्या अध्यक्षा संगीताताई टाकळकर. आजची जी पत्रकार परिषद आहे आजची जी पत्रकार परिषद आहे ते अनधिकृत जी बांधकामं आहे त्या बांधकामाची जी घरं बांधलेली होती त्यांचे दस्त नोंदणी ही चुकीच्या पद्धतीने केलेली आहे. त्या संदर्भात आम्ही काही पत्रव्यवहार केलेत आणि काही आमच्या हातामध्ये पुरावे आलेले आहेत. त्या संदर्भात ही पत्रकार परिषद आज घेतलेली आहे. तीस प्रेस नोट नाही, एकोणतीस दहा दोन हजार चोवीस रोजी मुख्य नियंत्रक अनधिकृत बांधकामे अपर जिल्हा अधिकारी नवी मुंबई सिडको यांनी सहनिबंधक वर्ग दोन ठाणे शहर रजिस्ट्रार यांना पत्र दिलं होतं की नवी मुंबईमध्ये जी अनधिकृत बांधकामे होतात त्यांना आळा घालण्यासाठी अशा कोणत्याही प्रकारच्या गाळेधारकांची किंवा सदनिकांची नोंदणी करू नये असं त्यांचं लिखित पत्र रजिस्ट्रारला दिलं होतं. त्या पत्रावरती चार अकरा दोन हजार चोवीस रोजी सहनिबंधक वर्ग दोन यांनी सर्व रजिस्टर ऑफिस रजिस्टर ऑफिस एक ते बारा जे आहे डिव्हिजन वाईज त्या डिव्हिजनला ते सर्क्युलर काढलं की अशा कोणतीही अनलिगल पद्धतीने जी गावठाणांमध्ये झालेली आहे त्यांची नोंदणी करू नये असं त्यांनी एक परिपत्रक काढलं होतं. त्यानंतर सहा बारा दोन हजार चोवीस रोजी जे मागाशी म्हटलं मी एक ते बारा त्याच्यामध्ये रजिस्टर क्रमांक ऑफिस दहा या ठिकाणी एकाच दिवशी एकाच वेळी एकशे दोन दस्त नोंदणी चुकीच्या पद्धतीने रजिस्टर झालेली आहे. हे नोंदणी करण्यासाठी जाणून बुजून ज्याला अधिकार नाही असा एक लिपिकाच्या हस्ते ती नोंदणी केली आणि त्याच्यामध्ये करोडो रुपयाचा भ्रष्टाचार केला आणि याच्यामध्ये जी नोंदणी झालेली आहे ती नोंदणी रद्द सुद्धा होणार आहे अशी आमची मागणी आहे.
त्याच्यानंतर अकरा बारा दोन हजार चोवीस रोजी सहनिबंधक जिल्हा वर्ग दोन यांना आम्ही संपूर्ण पत्रव्यवहार केले की असे सगळे नियम निघून सुद्धा, असे परिपत्रक नियम निघून सुद्धा जर असे रजिस्ट्रेशन चुकीच्या पद्धतीने होत असतील तर याच्यावरती आपण कारवाई का करत नाही. यानंतर त्यांनी थोडे दिवस थांबलं, आम्हाला सांगितलं की आमच्यावरती ठाणे जिल्ह्यामधील एका मंत्र्याचा आमच्यावरती दबाव आहे, नाव त्यांनी आम्हाला सांगितलं नाही, आणि एक राजकीय नेता आहे, माजी लोकप्रतिनिधी आहे, याच्यामुळे आम्ही पुढे काही कारवाई होऊ शकत नाही. पण आम्ही सातत्याने पाठपुरावा करत असल्याने आठवले साहेबांचं शिफारस सांगितलं आणि आम्ही त्या पक्षात काम करतो. स्वतः पत्रव्यवहार आम्ही अनेक वेळा केला. त्याच्यानंतर चोवीस बारा दोन हजार चोवीस रोजी सहनिबंधक वर्ग एक यांनी आदेश काढले व त्याच्यावर एक समिती नेमली आणि त्या समितीमध्ये एक अहवाल भेटला त्यांना. त्या अहवालामध्ये एकदम क्लिअर कट आणि स्पष्ट झालं की हे एकशे दोन जे दस्त नोंदणी झालेली आहे ही दस्त नोंदणी चुकीच्या पद्धतीने झालेली आहे आणि लिप लिपिक वर्गाच्या अधिकाऱ्यांनी ही केलेली आहे जाणून बुजून, आणि त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. पण आमचं असं म्हणणे आहे, नुसतं त्या अधिकाऱ्यावरती कारवाई होत होऊ नये, त्या कार्यालयामध्ये जेवढे पण कर्मचारी होते त्या सगळ्यांवरती कारवाई झाली पाहिजे. त्याच्यानंतर ते एकशे दोन दस्त नोंदणी झालेली आहे, ते संपूर्ण एकशे दस्त नोंदणी ती रद्द झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि त्याच्यान त्याच्या आधी वळवी नावाचे एक अधिकारी होते, कोपरखैरण्याला जे रजिस्ट्रार ऑफिस आहे त्या रजिस्ट्रार ऑफिसमध्ये त्यांनी असे हजारो दस्तऐवज नोंदणी केलेली आहे, त्याची सुद्धा इन्क्वायरी लागली पाहिजे असं आमचं मत आहे. हे आपल्या समोर मांडावं, हे लोकांना कळावं या उद्देशाने ही आजची पत्रकार परिषद घेतली. अनधिकृत अनधिकृत पद्धतीने जे दस्त नोंदणी झालेले आहे एकशे दोन, ते दस्त नोंदणी तातडीने रद्द करावी अशी आमची मागणी आहे. त्याच्यानंतर ज्यांनी दस्त नोंदणी केली त्यावेळेस जेवढे कर्मचारी असतील त्यांना सुद्धा तात्काळ निलंबित करावं अशी आमची मागणी आहे.
कुठे?
भाईंदर रजिस्ट्रार क्रमांक दहा या ठिकाणी सिद्दीकी नावाच्या अधिकाऱ्यांनी ही दस्त नोंदणी केलेली आहे आणि नवी मुंबईमधील अनधिकृत जी बांधकामं आहेत त्या बांधकामाची दस्त नोंदणी केलेली आहे ती रद्द करावी. एकशे त्यांच्या अहवालामध्ये मी आम्ही तर जास्त बोललो होतो, पण त्यांच्या अहवालामध्ये त्यांनी जे दाखवलेलं आहे ते एकशे दोन त्यांनी स्वतःच म्हटलेलं आहे, एकशे दोन नोंदणी केलेलं आहे. आणि त्यानंतर त्यांनी हे पण म्हटलेलं आहे की सदर विषय हा एकशे दोन दस्त नोंदणी पूर्ण केली असून अत्यंत गंभीर स्वरूपाचे शासकीय कार्याला अशोभनीय ठरेल असे कृत्य आहे, असं त्यांच्याच अहवालात आहे. शासकीय अहवाल आहे, माझा अहवाल नाही. त्यांनी स्वतः ते कबूल केलेलं आहे, हो ह्या लोकांनी चोऱ्या केलेल्या आहेत, त्या लोकांनी चुकीच्या पद्धतीने केल्या आहेत, त्याच्यावरती कारवाई करा.
आपली आता मागणी काय आहे?
जी मागणी आहे की दस्त नोंदणी रद्द करा आणि जे अधिकारी आहेत त्याला निलंबित झालं पाहिजे, त्याला जे जे पाठीशी घालतात त्यांना निलंबित केले पाहिजे. त्यावेळेस जे अधिकारी त्या ऑफिसमध्ये होते त्या सर्वांना निलंबित करावं अशी माझी मागणी आहे.
आपण हे जे घटना
नाही, त्याच्या त्याच्यामध्ये आम्ही मागं हटलो नव्हतो, त्याच्यामध्ये सुनावणी लागली होती, हेरिंग लागली होती आणि हेरिंगमध्ये त्यांनी त्यांच्या बाजूने त्यांचं वर्चस्व असल्यामुळे निकाल लावून दिला. पण आता आता आमच्याकडे एकदम ऑथेंटिक सगळे पेपर आहेत, याच्यामुळे याचा पूर्णपणे पाठपुरावा करू आम्ही आणि त्यांना निलंबित केल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि त्याच्यानंतर हे दस्त नोंदणी रद्द केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, ऐकणार नाही.
त्या मागच्या वेळी प्रकरणात.
आता आम्ही कुणाचं ऐकणार नाही, वेळ पडली तर आम्ही पक्ष सोडून देऊ, पण दबाव ऐकणार नाही आता कुणाचा.
मागच्या वेळेस
ते वरिष्ठ नेत्यांचं थोडं ऐकावं लागतं. नेत्यांनी सांगितलं आणि हेरिंग लागली होती आणि हेरिंग मध्ये निकाल त्यांच्या बाजूने दिला पूर्णपणे. आता निकालाच्या विरोधात कोर्टात जावं लागेल आपल्याला.
आता तुम्ही वरिष्ठांचे.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.